अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळा, आयुष्य शांततेत जगायचं तर या गोष्टी तुम्ही मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत ते तुम्हाला समजून घ्यायलाच हवे. तुमचं आयुष्य शांततेत, समाधानात आणि कुठल्याही टेन्शनमध्ये न जाण्यासाठी या गोष्टी तुम्ही समजून घ्यायलाच हवे. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. होय बाळा, याचा तुमच्यावर काहीही विपरीत परिणाम होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रसंगात आणि कुठल्याही क्षणी स्थिर, शांत आणि संयमी राहू शकाल. तुमचं आयुष्य टेन्शन फ्री आणि शांततेत जगायला शिकवतील या संदेशामधल्या गोष्टी. तर कुठल्या त्या गोष्टी आहेत ते आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth या नामाचा जयघोष करायला विसरू नका. बाळा, जीवनाच्या प्रवासात सगळेच सोडून जाणार आहेत, त्यामुळे एकटे जगायला शिका. माणूस कशाला घाबरत असेल तर तो म्हणजे एकटेपणाला. माणूस हा फक्त शरीराने एकटा नसतो तर तो मनाने देखील एकटा असू शकतो. मग तो शरीराने सगळ्यांमध्ये असून देखील तरी देखील माणूस एकटं राहण्यासाठी घाबरत असतो. मग पुढे चालून आपल्याला याच आधाराची सवय होते. आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याशी कसेही वागले तरीही आपल्याला त्यांची सवय झाल्यामुळे आपण त्यांच्यापासून दूर जायला घाबरतो. कुठल्याही नात्यामध्ये कितीही कटुता आली किंवा आपलं कोणाशी जमत नसेल तरी देखील आपण सोबत असतो, सोबत राहतो. पण त्या व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यातून कायमचा दूर कधीही करत नाही. याचं कारण म्हणजे माणूस एकटा राहायला घाबरतो. पण नेमकी याच गोष्टीची भीती तुम्ही दूर केली आणि एकटं राहायला शिकलात तर तुम्हाला कोणीही व्यक्ती येऊन दुखावून जाणार नाही, तुमचं मन दुःखी होणार नाही. तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला माणसे असतील तर चांगली गोष्ट आहे. तुम्ही लोकांच्या सहवासात असाल ही चांगली गोष्ट आहे. पण ज्या वेळेस लोक आपल्यापासून दूर जातात, आपल्याला सोडून जातात, मग त्याची कारणे काही का असेना, त्यावेळेस आपण दुःखी होतो, एकटे पडतो, नाराज होतो आणि तो एकटेपणा आपल्याला असह्य होतो. का तर आपल्याला माणसांची सवय झालेली असते. आणि आजच्या काळात आपल्या आयुष्यात माणसे येतात, त्यांची कामे झाली की ते आपल्याला सोडून निघून जातात. मग अशा वेळेस आपल्या आयुष्यातून दूर निघून गेलेल्या व्यक्तींमुळे आपण नैराश्यात जातो, ज्याला आजच्या काळात डिप्रेशन म्हटलं जातं.
आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर या गोष्टीचा परिणाम होतो की कोणीतरी आपल्याला सोडून गेला आहे आणि आपण एकटे पडलो आहोत. डिप्रेशनमध्ये आपल्या मनावर परिणाम होतो. कुठल्याच गोष्टीत मन न लागणे, कायम उदास राहणे, आयुष्याबद्दल नकारात्मक भावना वाटणे, सतत निगेटिव्ह विचार येणे, या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून एकच पर्याय, आपल्या मनाची सुरुवातीपासूनच तयारी असायला हवी की आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती आणि माणसे ही एक ना एक दिवस आपल्या आयुष्यातून आपल्याला सोडून निघून जाणार आहेत आणि कधीतरी आपण एकटेच राहणार आहोत, हे आपल्या मनाला आपण समजावून सांगितलं पाहिजे. आपल्या मनाची तशी पूर्वतयारी केली आपण कधीही डिप्रेशनमध्ये जाणार नाही. या उलट लोकांचे खरे चेहरे आपल्याला दिसल्यानंतर, आपण एकटे झाल्यानंतर आपण आणखी मोकळेपणाने आयुष्य जगू शकू. आपल्या रोजच्या जगण्यावर, वागण्या बोलण्यावर कोणाचेही नियंत्रण नसणार. आपल्याला कोणीही सल्ले द्यायला नसणार. आपण मोकळेपणाने आपल्याला हवे ते करू शकतो. कारण आपण लोकांच्या संगतीत राहिलो की आपल्या लोकांकडून अपेक्षा ठेवणं सुरू होतात आणि लोकांच्या देखील आपल्याकडून अपेक्षा असतात. मग ही अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात एकमेकांची मने दुखवली जाते, नाती दुरावली जातात, आयुष्यामध्ये अबोला येतो, नात्यामध्ये कटुता येतो. या उलट तुमच्या आयुष्यातून जाणाऱ्या व्यक्तींचे तुम्ही स्वागत करा, जाणाऱ्यांना जाऊ द्या. जर काही काळानंतर त्या व्यक्तीकडून तुमच्या आयुष्यातून तुम्हाला एकटं सोडून जाणार असतील तर अशा वेळी तुम्ही त्यांच्या निर्णयाचे आनंदाने स्वागत करा. होय बाळा, आयुष्यात कधीही डिप्रेशनचे शिकार व्हायचं नसेल, नैराश्यातून हे आयुष्यातून जर काढायचं असेल तर एकटे राहण्याची कला तुम्ही शिकून घ्या. कुठल्याही गोष्टींची, कुठल्याही व्यक्तीची काळजी करणं तुम्ही सोडून द्या. अति काळजी करणं तुमच्यासाठी घातक. तुम्ही जेवढी काळजी जास्त करणार तेवढी तुम्ही जास्त तणावात आयुष्य काढणार. तुम्ही काळजी करणे सोडले की तुमचे आयुष्य आनंदी जाणार. एक गोष्ट तर खरी, तुम्ही ज्या गोष्टीची किंवा ज्या व्यक्तीची जितकी जास्त काळजी करता त्या गोष्टी तितक्या अवघड होत जातात. तुमच्या काळजी करण्याने गोष्टी सुटत नाही, त्याचं समाधान मिळत नाही. कारण काही गोष्टींवर आपला कंट्रोल नसतो.
काही व्यक्तींवर आपला कंट्रोल नसतो. आपण फक्त आपल्या स्वतःवर, आपल्या विचारांवर कंट्रोल ठेवू शकतो आणि तेवढेच आपल्या हातात असतं. त्यामुळे तुमच्या काळजी करण्याने कोणाचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीत. उलट तुमच्या काळजी करण्याने तुम्हाला शारीरिक व्याधी जडतात, आजार मागे लागतात आणि जडलेल्या आजारांना बरं करण्यासाठी आपण पैसा घालतो, दवाखान्याच्या वाऱ्या करतो आणि तेवढं करूनही शेवटी मानसिक शांती आपल्याला भेटत नसते. या सगळ्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाला समजावलं की आपल्या काळजी करण्याने कोणत्याही गोष्टी ठीक होणार नाहीत. ज्याच्यासोबत जे घडायचं ते घडणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांसाठी तो व्यक्ती स्वतः जबाबदार असतो. इतरांच्या काळजी करण्याने त्याच्या अडचणी सोडवल्या जात नाही. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या अडचणी स्वतःच सोडवाव्या लागतात, त्यातून मार्ग स्वतःलाच काढावा लागतो. त्यामुळे तुम्ही इतरांबद्दल जेवढी काळजी कमी करणार तेवढे तुम्ही आनंदी आणि समाधानात आयुष्य जगणार, तेवढे जास्त निरोगी आयुष्य तुम्ही जगणार. पण त्यासाठी तुम्ही स्वतःला हे समजवायला हवं की आपल्या काळजी करण्याने काहीही फरक पडणार नाही. एखाद्या गोष्टीची किंवा व्यक्तीची काळजी करण्याऐवजी ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या उपायांवर विचार करायला हवा. त्यामुळे तुम्ही काळजी करणे सोडा. आपल्या काळजीने काहीही होत नाही. एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कितीही आयुष्यात अडचणी असल्या, प्रॉब्लेम असले तरी टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. भगवंतावरती, परमेश्वरावरती तुम्ही विश्वास ठेवा, कारण भगवंत आपल्या पाठीशी आहे तर मग आपल्याला घाबरण्याचे कारण नाही. सहमत असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुमचं आयुष्य शांततेत, समाधानात आणि तणावमुक्त तुम्ही घालवत असता. त्यामुळे तुम्ही टेन्शन करणं सोडा आणि सदा सर्वदा श्री स्वामी समर्थ म्हणा.